तर नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. हा सॉरी, जरा खूप दिवस झाले, पहिले दोन व्लॉग आले, त्याच्यानंतर बऱ्याच दिवसांनी हा व्लॉग आला आहे. मध्ये काय टाईमच भेटायचा नाही, कुठं व्लॉग काढायला जायचं म्हटलं किंवा काय. आता हे इव्हेंट होतं, कामात काम म्हटलं व्लॉग पण काढू आणि तुम्हाला सगळी इव्हेंटची दुनिया पण दाखवू. तर नक्की बघा सगळ्यांनी व्लॉग, नवीन असणार आहे बऱ्याच लोकांसाठी, आणि कसं वाटतंय काय ते पण एकदा नक्की सांगा. एन्जॉय करा शेवटपर्यंत. तर आता विषय असा होता की डेस्टिनेशन वेडिंग होतं एक, दोन दिवस फुल राडा होणार होता आणि त्यात पण सेलिब्रिटी येणार होते आणि त्यांचं पूर्ण इव्हेंट मॅनेजमेंट हे आम्ही म्हणजे आयकॉनिक इव्हेंट करणार होते. तर ही आपली गँग, यांना तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये तर पाहिलंच असन, बाकी टीम दुसऱ्या दिवशी येणार होती. तर आता हा काय विषय चालला आहे तुम्हाला प्रश्न पडला असन तर हे पण सांगतो की इथे जवळपास पन्नास रूम होत्या रिसॉर्टमध्ये आणि प्रत्येक रूममध्ये त्यांच्या पाहुण्यांसाठी गिफ्ट हॅम्पर हे त्यांच्या वतीने आपण ठेवतो. तर तेच सगळं बनवायचं आम्ही काम करत होतो. काम काय लय मोठं नव्हतं आणि चौघांचा पण टाइमपास झाला चांगला, म्हणून आम्ही बसलो होतो करत हे सगळं. तर इथं टेंट रूम आहेत आणि पलीकडे काही विलास पण आहेत, चांगले आहेत रूम. इकडे आमचा हा तिसरा इव्हेंट आहे. लास्ट इयर दोन इव्हेंट केले होते या हॉटेलला, रिसॉर्टला. तर याच रूममध्ये गेस्ट लोकांसाठी हॅम्पर ठेवतात त्यांच्या चेक इनच्या आधी, तर तेच हॅम्पर बनवायचं काम चालू आहे. तर असं एक हॅम्परमध्ये जवळपास बारा ते चौदा आयटम होते, ज्याच्यामध्ये लेस पण होते, चितळ्यांची भाकरवडी होती, कोल्ड्रिंक होते, मिल्कीज चॉकलेट होत्या आणि अजून दोन प्रकारच्या चॉकलेट होत्या. त्याच्यानंतर पॉपकॉर्न होते, पाच पाच होता मुखवास बडीशोप म्हणून. तर अशा प्रकारे बऱ्याच गोष्टी ठेवल्या होत्या. तर ह्यांच्या चकण्याची व्यवस्था लावली आणि काम करून कंटाळलं होतं म्हणून मग मी मयूर गेलो इथं जवळच्या बाहेरच्या मंदिरापाशी. ते बघा समोर मंदिर येते. पावसाळ्यात तर लय भारी, डोंगरातून धबधबे वगैरे पण असतात, एकदम मस्त माहोल. मठातून पण पाणी येतं त्यावेळी. गगनगिरी महाराज माहितीच असतील ना सगळ्यांना, वेगळं काय असं इंट्रोडक्शनची गरज नाही आहे त्यांना. आणि तिथे समोर आम्ही फ्रँकी खातोय. भूक लागली म्हणून इथं फ्रँकी खायला आलो खरं, पण कशाला आलो असं झालं. आम्ही आलोय, तुम्ही अजिबात येऊ नका. दुसरीकडे काहीतरी बघा वाटल्यास. इथं आले की तुमची भूक भागणार नाही, मरून जाईल.
काय खेळतोय?
आता आम्ही कारण
पिझ्झा.
आणि करणार.
फ्रँकीचं नियोजन फसलं होतं.
बरं झालं नाही आणले.
कोणी आले तर तिथं जायचं प्रेफर करू नका असं सजेस्ट करेल मी,
किती घाण होती का?
हम्म, लई घाण. जन्मात पहिल्यांदा असली फ्रँकी खाल्ली असेल.
त्यामुळं पिझ्झा.
मी खाणार. थांब, हे सगळं उघडू आणि पहिले मी डिसाईड करणार, ठीक आहे? पहिलेच सांगते मी आत्तापासूनच. I will choose first.
मोठे ब्लॉग कसे करतात? नमस्कार, तर आलोय आपण द कॅम्पोलिन रिसॉर्टला खोपोलीला. इकडे आपल्या सीझनचं फर्स्ट वेडिंग आहे, जसं की मी आता बोललो मगाशी. सेलिब्रिटी वेडिंग असणार आहे आणि सेलिब्रिटी कोण आहेत हे तुम्हाला लास्टला सांगेल. आज यांचा मेहंदीचा फंक्शन आहे, तो तिकडे मागे सगळं प्रिपरेशन केलं आहे, तुम्हाला ते पण डेकोरेशन दाखवतो. हे लॉन आहे, इकडे संगीत होणार आहे आणि तिकडे आमचा रिसेप्शन काउंटर आहे. चेक इन चेकआउट वगैरे हॉस्पिटॅलिटीचं जे काय असेल ते आम्ही तिथून हँडल करणार. इकडे ब्राईड ग्रूमचं हॅशटॅग लावलं आहे, तुम्ही बघू शकता. या भेटूयात परत. कसं वाटतंय कलर कॉम्बिनेशन, डेकोरेशन, या दाखवतो. हे आत्ताशी फर्स्ट इव्हेंट्स आहे. नेक्स्ट टू डेजमध्ये अजून चार इव्हेंट होणार आहेत. काय काय होणार आहे? संगीत, फेरे, हा ते सांगितलं मी.
आता तर मेहंदी आहे, हे मेहंदी आहे, संगीत होणार आहे, हल्दी होणार आहे, एंगेजमेंट होणार आहे,
हां, पहिले हल्दी होणार उद्या दुपारी, उद्या रात्री संगीत होणार आहे आणि एंगेजमेंट. त्याच्यानंतर नेक्स्ट डे बारात, फेरे होणार आहे आणि रिसेप्शन
लग्न फक्त आहे छोटासा,
विरुष्का सेटअप आहे आणि हा
रिसेप्शन. असे चार इव्हेंट आहे दोन दिवसात.
विराट कोहली अनुष्काच्या लग्नातला आहे.
खूप मजा येणार आहे. आणि
सेटअप कोणता आहे ते सांग.
पण आम्ही लय मेहनत केली आहे.
आणि कपिल शर्मा येणार आहे का नाही याच्यावरती डिस्कशन चाललं होतं आमचं.
येऊ शकतो,
आलं तरी तुम्हाला दिसेलच आलाय का नाही आलाय ते.
प्रे करा येईल.
<laughs> आणि आम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये घेऊ मग आपण त्यांना.
हा.
तर तुमच्यापैकी ज्यांनी यांना पहिल्याच नजरेत ओळखलं त्यांना दहापैकी दहा मार्क. तर हे आहेत डॉक्टर संकेत भोसले, जे बॉलिवूडचे टॉपचे कॉमेडी आर्टिस्ट आहेत. कपिल शर्मा शोपासून सगळ्या टॉपच्या शोमध्ये काम केले त्यांनी आणि त्यांच्याच सख्या बहिणीचं लग्न होतं, त्यासाठीच हा एक प्रायव्हेट इव्हेंट होता त्यांचा. आणि यांच्यासोबतच आणखीन एक प्रसिद्ध आर्टिस्ट होते इव्हेंटमध्ये, ते म्हणजे संकेत सरांच्या वाईफ सुगंधा मॅडम. त्या पण एक नंबर मिमिक्री करतात आणि मिमिक्री करताना सिंगिंग एक नंबर करतात.
तर अशा प्रकारे पहिला दिवस संपला आमचा आणि पाच वाजेपर्यंत डान्स सुरू होता त्यांचा. दुसऱ्या दिवशी आमची बाकीची टीम आली आणि झाले कुटाणे चालू. इथं आहे ना, इथं रेल्वे ब्रिज आहे, त्या डोंगरातून रेल्वे जाते.
गायब होती. कोणती हे झाली
काय म्हणणं आहे यावर तुझं?
हा, सगळ्याच गाड्या, सगळ्याच गाड्या जातात.
हा? अरे सगळ्या गाड्या नाही रे, त्याच्यातून गाडी कस काय जाईल?
थांब की.
कसं काय जाईल म्हणजे बोगदा आहे तो.
अरे गाडी कस काय रेल्वेत जाईल ना पण.
हा, रेल्वे जाते ना मग.
मग तू कस काय गाड्या म्हणतोय?
हे बघा, माझं म्हणणं काय आहे पण.
हे म्हणला गाड्या.
रेल्वेच बोलला.
रेल्वे बोललो मी.
बड पुरुष.
ते रेल्वे गाड्या.
ही आहे पूल साईड हल्दी, म्हणजे पूल पार्टी पण आणि हळदी पण. सगळं प्रोडक्शन पण झालं होतं आणि बाकी लागणाऱ्या गोष्टी पण आमच्या टीमने आधीच जागेवर आणून ठेवल्या होत्या. बाकी कलर कॉम्बिनेशन कसं वाटतंय तुम्हाला? थीम पूल पार्टीसाठी एकदम मस्त वाटते ना. सगळे कार्यक्रम मोकार लेट लेट सुरू होते. पाच वाजता जी हळदी सुरू व्हायला पाहिजे होती ती सुरू होत होत सात वाजले. आम्ही आणि आमची टीम तर आधीच सगळे रेडी करून बसलो होतो आणि फायनली ज्यांची वाट बघत होतो आपण ते कपल आलं. हळदीसाठी असं डेकोरेशन केलं होतं आणि आता याच्या आतूनच आपल्या कपलची एंट्री पण होणार होती. एंट्री म्हणजे काही शॉर्ट नको म्हणून सूत्रधार स्वतः आयुषी होती, तिच्याकडे तर चुकीला माफी नसते. आणि असे मुमेंट हे एकदाच होतात लाईफमध्ये, त्यात कपलच्या लाईफमधले सगळ्यात महत्त्वाचे मुमेंट असतात. त्यात गुगान झालेलं कसं कपल, म्हणून एकूण एका गोष्टी अशा प्लॅन आउट कराव्या लागतात.
Okay ready? हाँ हाँ, don't worry sir, एक अनाउंसमेंट तो करने दो, फिर मैं निकल जाऊंगी, don't worry. Okay, हम थ्री टू वन बोलेंगे, फिर ही आप शूट करोगे। ओके डीजे, हमको गाना भी चाहिए।
एंट्री तर क्लासच झाली, गडबडमध्ये ना व्हिडिओज काढायचा राहिला. एंट्री नीट नाही झाली आणि बाकी किती पण काय पण छान करा त्याचा फायदा नाही होत, म्हणून एंट्री नीट झाली की आम्ही सगळे असं रिलॅक्स होतो. यानंतर त्यांचे खूप सारे गेम असणार आहेत आणि डान्स असणार आहेत आणि रात्री संगीत पण असणार आहे.
रुके रुके रुके। बारी बरसी खटन गई सी खट के ले आई चाबी, बारी बरसी खटन गई सी खट के ले आई चाबी, महफिल ता जमेगा जब नाचेगी दुल्हन की सुंदर सी भाभी। बजा दे यारा।
अँकरनी सगळ्यांना एकदम प्रॉपर एंगेज करून ठेवलं होतं. सुगंधा मॅमला तर आत्तापर्यंत टी व्हीमध्येच पाहिलं होतं, पण आज ॲक्टिंग नाही तर खरावाला डान्स करत होते. आज सेलिब्रिटी म्हणून नाही तर एक फॅमिली मेंबर म्हणून एन्जॉय करत होते ते पण.
वा वा, काय नाचतायत.
एक फ्रेम मध्ये या गाईस. ओ नाईस, रिदम लागलीये. अरे मयूर, तो वाला स्टेप पाहिजे. सुमित झूम करते.
याविषयी यांना लय डेंजर आहे, काय पण करायला होते मला, आणि नाही ऐकलं तर त्याचे परिणाम पण भोगायला लागतात. म्हणून मग हायटी करता करता आमच्या दाजींसाठी डान्स करून आलो परत स्टेजजवळ. आणि तोपर्यंत संकेत सर पण आले होते. प्रोग्राम आता थोड्या वेळात संपणारच होता, म्हणूनच फॅमिली फोटोज वगैरे घ्यायचं सुरू होतं आणि कॅमेरा टीम पण त्यांना पाहिजे तसे शॉट पण घेत होते. त्यासाठीच हे सगळ्यांनी मस्तपैकी हळदीची फुलं नवरा नवरीच्या डोक्यावरती धरली आणि कॅमेरामॅननी ॲक्शन म्हणल्यावरती सगळ्यांनी आकाशात उडवली. एक नंबर शॉट आला होता त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये.
Okay, wait wait, did we get a perfect shot? वापस कराना है? नहीं,
राहुल शेठ तर वेगळीच मजा घेत होते.
हल्दी की पार्टी हो गई, अब हम एक बार दुल्हा दुल्हन को रुक जाइए।
झालं का?
हाँ, फोटो ले लीजिए, हल्दी बाकी है, ठीक है।
हल्दी संपली, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला, एकदम राडा करून टाकला आणि सगळे गेले होते आता संगीतसाठी रेडी व्हायला. रात्री संगीत पण असणारे बोललो होतो ना तुम्हाला. आणि हा हा आहे या ब्लॉगचा आपला पहिला पार्ट. मजा आली का नाही बघून? आपण जे लग्नाला गेलोय, आपण जे लग्न पाहिली त्यापेक्षा नक्कीच काहीतरी वेगळं होतं ना. लवकरच दुसरा पार्ट पण येईल, भेटूयात पुन्हा. तोवर प्लीज फॉलो करा आणि फक्त एक सेकंड वेळ काढून ते एक फॉलो बटन तर दाबा ना, आणि शेअर पण करा तुमच्या फॅमिलीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.